हॅलो विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईनमध्ये तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र B.Ed C E T साठी जनरल नॉलेज अँड करंट अफेअरची आपण एक सिरीज सुरू केली आहे. या सिरीजमधील आधुनिक भारताचा इतिहास या टॉपिकवरील आज आपण महत्त्वाचे एमसीक्यू, त्यांचे आन्सर्स आणि आन्सरचं डिटेल एक्सप्लेनेशन पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र B.Ed C E T दोन हजार पंचवीस साठी जी लाईव्ह बॅच आहे ती आम्ही ग्लोबल ऑनलाईन क्लासेसमध्ये सुरू केली आहे. या बॅचमध्ये तुम्हाला संपूर्ण अभ्यासक्रमाचे डेली लाईव्ह लेक्चर मिळतात, तसेच याच्यामध्ये संपूर्ण अभ्यासक्रमावरती आधारित व्हिडिओ लेक्चर्स, संपूर्ण अभ्यासक्रमाच्या अपडेटेड नोट्स, पन्नास पेक्षा अधिक मॉक टेस्ट आणि दोन हजार पेक्षा अधिक एमसीक्यू सुद्धा तुम्हाला या बॅचमध्ये प्रोव्हाइड केले जातात. तर मित्रांनो, ही बॅच जी आहे ती तुमची एक्झाम होईपर्यंत चालणार आहे आणि या बॅचमध्ये एक्झामच्या अगोदर तुमचा संपूर्ण syllabus कव्हर केला जाणार आहे. तर मित्रांनो, बॅचला जॉईन करण्यासाठी स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करा किंवा प्ले स्टोअरवरती जाऊन तिथेही ग्लोबल ऑनलाईन ॲप डाउनलोड करून त्यामध्ये सुद्धा तुम्ही हा कोर्स परचेस करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, जसं की मी तुम्हाला म्हटलं, ही बॅच तुमची एक्झाम होईपर्यंत चालणार आहे. या बॅचमध्ये तुम्हाला एक्झाम झाल्यानंतर सुद्धा जर काही ॲडमिशनच्या वेळेस तुम्हाला काही इश्यू येत असतील, अडचणी येत असतील, त्या सुद्धा तुम्ही ग्लोबल ऑनलाईन सोबत डिस्कस करू शकता. म्हणजेच ग्लोबल ऑनलाईन तुमच्या एक्झाम पासून तर ॲडमिशन पर्यंत सोबत असणार आहे. तर चला मित्रांनो, क्वेश्चनला सुरुवात करूयात. प्रश्न आहे, When was the Indian Council Act passed? भारतीय काउन्सिल कायदा कधी मंजूर झाला? ऑप्शन्स दिलेले आहेत आपल्याला अठराशे त्रेपन्न, अठराशे एकसष्ट, अठराशे बहात्तर आणि अठराशे ब्याण्णव. तर मित्रांनो, भारतीय काउन्सिल कायदा जो होता तो अठराशे एकसष्ट मध्ये मंजूर झाला. या कायद्यामुळे भारतात कायदे निर्माण करणाऱ्या काउन्सिल्सना अधिकृत मान्यता मिळाली आणि भारतीयांना प्रशासकीय व्यवस्थेमध्ये स्थान देण्यात आलं. आणि ही जी घटना घडली होती ती अठराशे एकसष्ट साली घडली होती. त्याच्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन ब, अठराशे एकसष्ट. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे, Who established the High Court at Calcutta, Bombay and Madras in eighteen sixty five? अठराशे पासष्ट मध्ये कलकत्ता, मुंबई आणि मद्रास येथे उच्च न्यायालय कोणी स्थापन केली? ऑप्शन्स आहेत Lord Dalhousie, Lord Canning, Lord John Lawrence आणि लॉर्ड रिपन. तर मित्रांनो, कलकत्ता, मुंबई आणि मद्रास येथे उच्च न्यायालय स्थापन करणारे लॉर्ड जॉन लॉरेन्स हे होते. अठराशे पासष्ट मध्ये भारतीय उच्च न्यायालय कायद्या अंतर्गत लॉर्ड जॉन लॉरेन्स यांनी कलकत्ता, मुंबई आणि मद्रास येथे उच्च न्यायालयाची स्थापना केली होती. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे लॉर्ड जॉन लॉरेन्स, ऑप्शन क. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे, Who organized the Statistical Survey of India? भारताचे सांख्यिकी सर्वेक्षण कोणी आयोजित केले? ऑप्शन्स आहेत Lord Canning, Lord Dalhousie, Lord Mayo, Lord Ripon. तर मित्रांनो, अठराशे एकाहत्तर मध्ये लॉर्ड मेयो जे होते यांनी भारतीय सांख्यिकी सर्वेक्षण सुरू केले, ज्यामुळे लोकसंख्या आणि सामाजिक स्थितीचा अभ्यास करण्यामध्ये ब्रिटिश सरकारला त्यावेळेस मदत झाली. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क, लॉर्ड मेयो.
पुढचा प्रश्न आहे, Who was known as the Viceroy of reverse character? Reverse कॅरेक्टरचे viceroy म्हणून कोण ओळखले जाते? मित्रांनो, इथे ऑप्शन्स दिलेत Lord Ripon, Lord Curzon, Lord Lytton, Lord Mayo. तर मित्रांनो, रिव्हर्स कॅरेक्टरचे व्हॉइसरॉय म्हणून ओळखले जाणारे व्हॉइसरॉय जे होते ते लॉर्ड लिटन होते. लॉर्ड लिटन यांनी अठराशे शहात्तर ते अठराशे ऐंशी मध्ये भारतामध्ये आपला कार्यभार पाहिला. यांना भारतीय हितांपेक्षा ब्रिटिश सरकारच्या स्वार्थ जपण्यामध्ये जास्त रस होता, त्यामुळे यांना रिव्हर्स कॅरेक्टरचे व्हॉइसरॉय म्हटलं जातं, कारण त्यांनी अठराशे अठ्ठ्याहत्तर मध्ये प्रेसचा कायदा आणि शस्त्र कायदा लागू केला होता. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे लॉर्ड लिटन. ऑप्शन क इथे योग्य उत्तर आहे. प्रश्न आहे, भारतामध्ये स्थानिक स्वराज्य व्यवस्था कधी सुरू करण्यात आली? अठराशे बहात्तर, अठराशे ब्याऐंशी, अठराशे ब्याण्णव आणि एकोणीसशे दोन आपल्याला ऑप्शन्स दिलेत. तर मित्रांनो, लॉर्ड रिपन जे होते त्यांनी अठराशे ब्याऐंशी मध्ये स्थानिक स्वराज्य संस्था सुरू केल्या होत्या. या सुधारणामुळे नाग नगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य आणि स्थानिक प्रशासन अधिक प्रभावी बनलं. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे अठराशे ब्याऐंशी या साली स्थानिक स्वराज्य व्यवस्था सुरू करण्यात आली होती. ऑप्शन बी अठराशे ब्याऐंशी. पुढचा प्रश्न आहे, Who headed the Education Commission of eighteen eighty two? अठराशे ब्याऐंशीच्या शिक्षण आयोगाचे अध्यक्ष कोण होते? ऑप्शन्स आहेत Lord Ripon, Sir William Hunter, Lord Curzon आणि चार्ल्स वुड. तर मित्रांनो, एकोणीसशे ब्याऐंशीचा जो शिक्षण आयोग होता तो आयोग म्हणजे हंटर आयोग. तर मित्रांनो, हा जो आयोग होता हंटर आयोग, हा आयोग ब्रिटिश शिक्षण व्यवस्थेमध्ये सुधारणा करण्यासाठी आणला गेला होता अठराशे ब्याऐंशी मध्ये आणि या आयोगाचे अध्यक्ष होते सर विल्यम हंटर. ऑप्शन ब इथे योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, When was the Indian National Congress established? तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कधी झाली? मित्रांनो, अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी रोजी ॲलन ऑक्टेव्हियन ह्यूम यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना केली होती. त्यामुळे या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे अठराशे पंच्याऐंशी, ऑप्शन ब. पुढचा प्रश्न आहे, What did the Factory Act of eighteen ninety one provided? अठराशे एक्क्याण्णवच्या फॅक्टरी कायद्यात काय प्रदान करण्यात आले? अठराशे एक्क्याण्णवला मित्रांनो जो फॅक्टरी कायदा झाला होता त्याच्यामध्ये काही तरतुदी केल्या होत्या. त्या तरतुदीमध्ये महिलांना व मुलांना कामाचे तास ठरवून दिले होते आणि आठवड्याची सुट्टी देण्यात आली होती. त्यामुळे ऑप्शन ब महिलांना व मुलांना आठवड्याची सुट्टी आणि कामाचे तास हा इथे योग्य उत्तर असणार आहे. पुढे आहे, Which commission was established to address the the great famine of eighteen ninety six eighteen ninety seven? अठराशे शहाण्णव सत्त्याण्णवच्या महादुष्काळाचा सामना करण्यासाठी कोणता आयोग स्थापन करण्यात आला? ऑप्शन्स आहेत हंटर आयोग, लायल आयोग, बेल्बी वेल्बी आयोग आणि फ्रेझर आयोग. तर मित्रांनो, अठराशे शहाण्णव ते सत्त्याण्णवच्या महादुष्काळाचा सामना करण्यासाठी लायल आयोग हा आयोग स्थापन करण्यात आला होता, जो अठराशे सत्त्याण्णव मध्ये स्थापन केला गेला आणि त्याने दुष्काळ निवारणावरती उपाययोजनांसाठी अहवाल ब्रिटिश सरकारकडे सादर केला होता. त्यामुळे ऑप्शन ब लायल आयोग याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, Where was the Agricultural Research Institute established? कृषी संशोधन संस्था कोठे स्थापन करण्यात आली? मित्रांनो, एकोणीसशे पाच मध्ये बिहारमधील पुसा येथे कृषी संशोधन संस्था स्थापन करण्यात आली होती. नंतर ती जी संस्था आहे ती दिल्लीला हलवण्यात आली होती. त्यामुळे ऑप्शन क इथे योग्य उत्तर असणार आहे पुसा. पुढचा प्रश्न आहे, When was the Muslim League founded? मुस्लिम लीगची स्थापना कधी झाली होती? मित्रांनो, तीस डिसेंबर एकोणीसशे सहा रोजी ढाका येथे मुस्लिम लीगची स्थापना झाली होती. तर एकोणीसशे सहा ऑप्शन ब इथे योग्य उत्तर आहे. पुढे आहे, Who founded the Hindu Mahasabha in nineteen fifteen? Hindu महासभेची स्थापना एकोणीसशे पंधरा मध्ये कोणी केली? ऑप्शन्स आहेत लाला लजपत राय, बाळ गंगाधर टिळक, पंडित मदन मोहन मालवीय, विनायक दामोदर सावरकर. तर मित्रांनो, एकोणीसशे पंधरा मध्ये हिंदू महासभेची स्थापना जी आहे ती पंडित मदन मोहन मालवीय यांनी केली होती आणि ही जी महासभा स्थापली ती हिंदू समाजाचे हितसंबंध जपण्यासाठी स्थापली गेली होती. त्यामुळे ऑप्शन क पंडित मदन मोहन मालवीय याचं योग्य उत्तर आहे. पुढे आहे, When did the Jallianwala Bagh massacre occur? Jallianwala Bagh हत्याकांड कधी झाले? तर मित्रांनो, तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणावीस रोजी जनरल डायर याच्या आदेशाने जालियनवाला बाग येथे हजारो निष्पाप भारतीयांवरती गोळीबार करण्यात आला होता. त्यामुळे एकोणावीसशे एकोणावीस ऑप्शन क याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, When was the Rashtriya Swayamsevak Sangh R S S founded? Rashtriya Swayamsevak Sangh R S S कधी स्थापन करण्यात आला? ऑप्शन्स आहेत एकोणावीसशे वीस, एकोणावीसशे पंचवीस, एकोणावीसशे तीस आणि एकोणावीसशे पस्तीस. मित्रांनो, डॉक्टर हेडगेवार यांनी सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे पंचवीस रोजी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची म्हणजेच आर एस एस ची स्थापना केली होती. त्यामुळे येथे योग्य उत्तर एकोणावीसशे पंचवीस हे असेल. पुढचा प्रश्न आहे, Where was the first round table conference held? पहिली राऊंड टेबल कॉन्फरन्स कुठे झाली? भारत, इंग्लंड, दक्षिण आफ्रिका आणि अमेरिका. तर मित्रांनो, एकोणीसशे तीस मध्ये लंडन येथे पहिली राऊंड टेबल परिषद झाली होती, जिथे ब्रिटिश सरकार आणि भारतीय नेत्यांमध्ये भारताच्या भविष्यासंदर्भात चर्चा झाली होती. त्याच्यामध्ये भारताला स्वातंत्र्य मिळवण्याच्या बाबतीमध्ये विषय हाताळण्यात आलेले होते. त्यामुळे ऑप्शन ब इंग्लंड याचं करेक्ट आन्सर असणार आहे. तर मित्रांनो, हे होते आधुनिक भारताच्या इतिहासामधील काही महत्त्वाचे एमसीक्यू, त्याचे आपण आन्सर्स आणि आन्सरचं डिटेल एक्सप्लेनेशन पाहिलं आहे.
तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, ग्लोबल ऑनलाईनला सबस्क्राईब करा आणि आमची जी बॅच दहा फेब्रुवारीपासून सुरू झालेली आहे त्या बॅचला जॉईन करण्यासाठी स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करा किंवा प्ले स्टोअरवरती जाऊन ग्लोबल ऑनलाईन ॲपमध्ये सुद्धा तुम्ही हा कोर्स परचेस करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, ही जी बॅच आहे ती तुमची एक्झाम होऊपर्यंतच नव्हे तर एक्झाम झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला जर तुमच्या ॲडमिशनमध्ये काही अडचणी येत असतील, तुम्हाला काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर तोपर्यंत आम्ही तुमच्या सोबत असणार आहोत आणि एक्झामला प्रिपरेशन करण्यापासून तर तुमचं ॲडमिशन फायनल करण्यापर्यंत ग्लोबल ऑनलाईन तुमच्या सोबत असणार आहे. तर भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत एक्झामचं प्रिपरेशन करत राहा. Thank you.